नमस्कार, gr maharashtra या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे वेतन या तारखेला. चला सविस्तर न्यूज पाहूयात. माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र shasan nirnay जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर shasan nirnay जी आरनुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर् या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अर्थसंकल्पीय झालेल्या व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यात मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळांची तपासणी, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलमानुसार जिल्हा परिषदांना प्रयोजन अनुदाने, शिक्षकांचे प्रशिक्षण, माध्यमिक शिक्षण, मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, क्रीडा व युवक सेवा, सचिवालय, सामाजिक सेवा, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षाखाली नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ राहून निधीचे वितरण करण्यात आले आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.